श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्री हा सनातन धर्मातील सर्वात मोठ्या सणांपैकी एक मानला जातो, जो दरवर्षी फाल्गुन महिन्यात येतो. यावर्षी हा सण सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जाईल. या दिवशी अनेक महिला महाशिवरात्रीचा उपवास करतात. पण महिलांना अनेकदा हा प्रश्न पडतो की जर उपवास करताना मासिक पाळी आली तर अशा परिस्थितीत त्यांनी काय करावे? मासिक पाळीच्या वेळीही हा उपवास करता येतो का? यावर्षी महाशिवरात्रीचा पवित्र सण दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी सर्व शिवभक्त शंकर पार्वतीची उपासना करतात. या दिवशी समस्त महिला वर्ग आपले वैवाहिक जीवन सुखी राहण्यासाठी पूजापाठ आणि उपवास करतात. पण या दरम्यान काही महिलांना मासिक पाळी आली तर त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करावे की नाही करावे? काय सांगते शास्त्र? याबद्दल माहिती करून घेऊ. मासिक पाळीच्या काळात आपण महाशिवरात्रीचा उपवास करू शकतो का? महाशिवरात्रीचे व्रत करताना मासिक पाळी आली असेल तर अशा परिस्थितीत महिलांनी हा हे जे व्रत ते अपूर्ण ठेवू नये. पण जर उपवास सुरू करण्यापूर्वी तुमची मासिक पाळी सुरू झाली असेल तर तुम्ही हा उपवास न ठेवणेच बरे होईल. पण जर तुम्हाला उपवास करायचाच असेल तर लक्षात ठेवा की तुम्हाला कोणतीही पूजा करण्याची गरज नाही. या काळात तुम्ही मनातल्या मनात पूजा करू शकता, पण पूजा साहित्याला स्पर्श करू नका. शिवभक्तीसाठी मनाची शुद्धता खूप महत्त्वाची आहे, म्हणून मनात देवाचे नामस्मरण करा. मासिक पाळीच्या काळात महाशिवरात्रीची पूजा कशी करावी? तर मासिक पाळीच्या काळात महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये थेट सहभागी होता येत नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या जागी दुसऱ्या कोणाला तरी पूजा करायला सांगू शकता. या काळात देवाच्या मूर्तीला, पूजा साहित्याला स्पर्श करणे टाळा. पूर्ण भक्तीने मनात शिवाचे नाव घ्या आणि महादेवाच्या मंत्रांचा जप करा. मासिक पाळीच्या काळात पूजा का करू नये? तर संबंधित तज्ज्ञांच्या मते महिलांनी मासिक पाळीच्या काळात कोणतीही पूजा करू नये, कारण त्यावेळी महिलांच्या शरीरात खूप ऊर्जा वाहत असते. असे म्हणतात की देवालाही ही ऊर्जा सहन होत नाही. मासिक पाळीच्या वेळी जेव्हा एखादी महिला तुळशीवर पाणी ओतते तेव्हा तुळशी देखील सुकते. यावरून ती ऊर्जा किती शक्तिशाली आहे याचा अंदाज येईल. म्हणूनच मासिक पाळीच्या काळात महिलांना पूजा करण्यास मनाई आहे. मासिक पाळीच्या किती दिवसानंतर आपण पूजा करू शकतो? असे म्हटले जाते की मासिक पाळीच्या पाचव्या दिवशी तुम्ही तुमचे केस धुवू शकता.
आणि पूजेमध्ये सहभागी होऊ शकता. दुसरीकडे ज्या महिलांची मासिक पाळी दोन किंवा तीन दिवस टिकते त्या महिला चौथ्या दिवशी स्नान करू शकतात आणि नंतर पूजेमध्ये सहभाग घेऊ शकतात. तर ज्या महिलांची मासिक पाळी सात दिवस चालते त्या आठव्या दिवसापासून पूजा सुरू करू शकतात, परंतु मासिक पाळीच्या पाचव्या दिवसानंतरही आवश्यक विधींमध्ये सहभागी होऊ शकतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.